नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय मराठी पाठ सतरावा दुखणं बोटभर. आज आपल्याला दुखणं बोटभर या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचा आहे. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना बघूया. दुखणं बोटभर या पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर चित्रा सोहनी, जन्म एकोणीसशे पंचावन्न, निवृत्त प्राध्यापिका व लेखिका. भाषा मुलांची, शैक्षणिक मानसशास्त्र, भाषिक कौशल्ये, अध्यापनाची प्रतिमाने इत्यादी पुस्तकांचे लेखन. आकाशवाणीच्या शैक्षणिक कार्यक्रमात सहभाग. दूरदर्शनवरील शैक्षणिक कार्यक्रमांसाठी पटकथा लेखन. विविध नियतकालिकातून शैक्षणिक लेखन. बोटभर हा शब्द अधिक क्षुल्लक बोटभर हा शब्द अगदी क्षुल्लक या अर्थी वापरला जातो, पण याचं बोटभर दुखण्याचे लेखिका किती आणि कशी हैराण होतात याचे मजेशीर वर्णन या पाठात आले आहे. बोट आणि हात या शरीराच्या अवयवावर अनेक शब्दसमूह, वाक्प्रचार, शब्दांच्या छटा, गमती, शाब्दिक विनोद यामुळे या पाठाला आलेली रंगत आनंद देऊन जाते. प्रस्तावनेमध्ये दोन प्रश्न विचारले आहे. पहिला प्रश्न आहे, या मुलाची अवस्था अशी का झाली असेल? विचार करा. या मुलाची अशी अवस्था होण्यामागची कारणे सांगा आणि चर्चा करा. या ठिकाणी एक मुलाचं चित्र दिलं आहे आणि त्या मुलाचा हात मोडलेला आहे, तर का असं झाले असेल? उत्तर, हा मुलगा खेळताना किंवा सायकल चालवताना किंवा आणखी काही करताना पडला असेल म्हणून त्याचा हात मोडला असेल. आणि ते असं का होते, का मुलं पडतात, का त्यांचे हात पाय मोडतात? तर मुले धिंगामस्ती करत असतात, खेळाचे नियम पाळत नसतात किंवा सायकल चालवताना व्यवस्थित चालवत नाहीत, त्यामुळे ते पडतात आणि त्यांचा हात पाय वगैरे मोडते. तर यावर तुम्ही वर्गामध्ये जास्तीत जास्त चर्चा करायची आहे. दुसरा प्रश्न आहे, तुमच्या हाताला जखम झाली तर रोजची कामे तुम्ही कशी कराल? जवळपास सगळीच कामे हातानेच करावी लागतात, पण जर हाताला दुखापत झाली तर ज्या हाताला दुखापत झाली नाही त्या हाताने कामे करावी किंवा आपल्या आईची, बहिणीची किंवा आपल्या जवळ आहे त्या इतर नायक नातेवाईकांची मदत घ्यावी.
ती दुखापत बरी होईपर्यंत आपण हे उपाय करू शकतो. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, लेखिकेच्या बोटाला दुखापत कशी झाली? दुखापत झाल्यावर लेखिकेने काय केले? उत्तर, एकदा कुठला तरी कडक गूळ बत्त्यानं ठेचताना एक घाव चुकून उजव्या हाताच्या बोटावर बसला. लेखिकेच्या बोटाला दुखापत झाली. घाव बसताच वेदना झाल्याने लेखिकेने बोट तोंडात घातले. नंतर त्या ठसठसणाऱ्या बोटाला मलम लावले. बोटाला गरम पाण्याने शेक दिला. बोट फुगल्यावर लेखिकेने बोटाला तेल मालिश केले. शेवटी बोट बरे न झाल्याने डॉक्टरांना फोन केला. दुसरा प्रश्न आहे आ, ठसठसणाऱ्या बोटाचं वर्णन लेखिकेने कसे केले आहे? उत्तर, लेखिकेने बोटावर मलम लावले, पण बोटाकडे दुर्लक्ष केल्याचा बोटाला राग आला असणार, त्यामुळे ते माणी माणसाप्रमाणे ताठले होते. त्याचा ताठा कमी व्हावा म्हणून गरम पाण्याने शेकावले तर त्याने मोडेन पण वाकणार नाही हा मराठी बाणा दाखवला. शेवटी त्या बोटाला तेलाने मालिश करून सुद्धा त्याचा ताठपणा कमी झाला नाही. अशा प्रकारे लेखिकेने ठसठसणाऱ्या बोटाचं वर्णन केले आहे. तिसरा प्रश्न आहे ई, बोटाला लागल्यामुळे लेखिकेच्या कामावर काय परिणाम झाला? उत्तर, डॉक्टरांनी लेखिकेच्या बोटाला स्ट्रॅपिंग केले, त्यामुळे लेखिकेला कामावर रजा टाकून घरी बसावे लागले. सर्व कामे डाव्या हाताने करावी लागली. केस विंचरणं, पकडणं, ढवळणं, शिवणं, लिहिणं काहीही नीट लेखिकेला जमत नव्हते. असा परिणाम लेखिकेच्या बोटावर लागल्याने लेखिकेच्या कामावर झाला. अशा प्रकारे प्रश्न पहिला चार पाच वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, का ते लिहा. त्यामध्ये अ आहे, लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली. उत्तर, बोट बरे होण्यासाठी तीन महिने खर्च करावा लागला, तसेच तीन महिन्याचा वेळ वाया गेला, यामुळे लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली. आ आहे, लेखिका डॉक्टराकडे जाण्यास तयार झाली. लेखिकेने दुखऱ्या बोटावर अनेक घरगुती इलाज केले, पण लेखिकेचे बोट काही बरे झाले नाही. शेवटी लेखिकेच्या भाच्याने डॉक्टरांना फोन लावण्याचा सल्ला दिला, तेव्हा लेखिका डॉक्टराकडे जाण्यास तयार झाली. ई आहे, दवाखान्यात गेल्यावर लेखिकेच्या पोटात गोळा आला. उत्तर, दवाखान्यात कुणाचा पाय प्लास्टरमध्ये, कोणी कोबड्याधारी, कुणाचे हात गळ्यात असलेले रुग्ण पाहून लेखिकेच्या पोटात गोळा आला. त्यानंतर ई आहे, दवाखान्यातून लेखिका जड अंतःकरणाने घरी परतली.
का परतली? तर उत्तर, डॉक्टरांनी लेखिकेच्या दुखऱ्या बोटावर स्ट्रॅपिंग केले. त्या प्रकारात त्यांनी दुखऱ्या बोटावर आजूबाजूची दोन बोटे सुद्धा ताणून बांधली आणि हातही गळ्यात अडकवला आणि त्यासाठी खर्च झाल्याने लेखिकेची पर्स हलकी झाली होती. त्यामुळे दवाखान्यातून लेखिका जड अंतःकरणाने घरी परतली. आणि उ आहे, लेखिकेला आता बोटाचे महत्त्व समजले आहे. बोटाचं दुखणं बरं झालं तरीही लेखिका कुणाच्या नावाने बोटं मोडू शकत नव्हती. कितीही राग आला तरी मूठ घट्ट वळवू शकत नव्हती. बोटाशिवाय कोणतेही काम करणे हे अवघड आहे हे लेखिकेला कळताच लेखिकेला बोटाचे महत्त्व समजले. अशा प्रकारे प्रश्न दुसरा का ते लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, तुमच्या वर्गमित्राला दुखापत झाली तर तुम्ही त्याला कशी मदत कराल? उत्तर, आमच्या वर्गमित्राला जर दुखापत झाली तर त्याला प्रथम प्रथमोपचार करू आणि शक्य तितक्या लवकर त्याला वैद्यकीय मदत मिळवून देऊ. दुखापत गंभीर स्वरूपाची असल्यास त्याला आम्ही धीर देत राहू, जेणेकरून तो लवकर बरा होईल. त्याला वेळच्या वेळी औषधे आणि गोळ्या घेण्यास सांगू. त्यांच्या वेदनेकडे दुर्लक्ष व्हावे म्हणून त्याला शाळेतल्या गमतीदार गोष्टी सांगू. त्याला शाळेत यायला जमत नसल्यास आम्ही त्याला शाळेत सरांनी शिकवलेला अभ्यास बरोबर झाल्यावर समजावून सांगू. अशा प्रकारे आम्ही त्याला मदत करू. प्रश्न चौथा, पाठामध्ये बोटाला दुखापत होण्यापासून बोट बरे होईपर्यंत आलेल्या घटना क्रमवार लिहा. उत्तर, गुल फोडताना गूळ फोडताना बत्त्याचा घाव बोटावर बसला. वेदना सहन न होऊन लेखिकेने बोट तोंडात घातले. बोटाची ठसठस कमी व्हावी म्हणून बोटावर मलम लावला. फुगलेले बोट कमी व्हावे म्हणून गरम पाण्याने शेकले. बोटाचा ताठपणा कमी व्हावा म्हणून तेलमालिश केले. भाच्याच्या सल्ल्याने डॉक्टराकडे जाणे. डॉक्टरांनी हात गळ्यात अडकवला. डाव्या हाताने कामे काही नीट होईनात. स्टॅपिंग निघाल्यावरही बोट काही बरे झालेच नाही. कामावर हजर. लेखिकेला बोटाचे महत्त्व समजले. अशा प्रकारे दुखापत होण्यापासून बोट बरे होईपर्यंत ह्या घटना क्रमवार अशा पद्धतीने घडल्या. त्यानंतर आहे प्रश्न पाचवा, दुखापत झालेले बोट तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून दहा बारा ओळी लिहा. उत्तर, एकदा फळे कापत असताना माझे बोट अचानक कापले. अचानक माझ्याशी कोणीतरी बोलल्याचा भास झाला. पहिले तर माझे बोटच माझ्याशी बोलत होते, ते पुढे माझ्याशी बोलू लागले. अरे मित्रा, किंवा मुलगी असेल तर मैत्रीण, मला खूप वेदना होत आहेत. माझ्यातून रक्ताच्या धारा सुरू झाल्यात. तुलाही खूप वेदना होत असतील ना? तू किती वेंधळा रे. मोबाईलवर बोलता बोलता फळं कापायला गेलास आणि चुकून माझ्यावर सुरी चालवलीस. आता घाबरून जाऊ नको. कापलेल्या जागेवर कपाटात असलेल्या प्रथमोपचार पेटीमधले औषध लाव आणि मला घट्ट कापडाने बांधून ठेव. त्यामुळे रक्तप्रवाह थांबेल आणि हो, आईला सांगून डॉक्टराकडे मला घेऊन चल, मग ते माझ्यावर मलमपट्टी करतील, त्यामुळे मी लगेच बरा होईन आणि तुलाही बरे वाटेल. प्रश्न सहावा, तुम्हाला ठेच लागून जखम झाली तर काय कराल ते लिहा. उत्तर, मला ठेच लागून जखम झाली तर मी घरी जाऊन जखम सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घेईन आणि त्यावर आईच्या मदतीने प्रथमोपचार पेटीतील जखमेवर लावायचे औषध लावून ठेच लागलेले बोट पट्टीने बांधून ठेवेन. योग्य वेळी त्याचे औषध बदलेन. जर तरीही बोट बरे झाले नाही तर डॉक्टराकडे जाईन. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. आता आहे खेळूया शब्दांशी. यामध्ये व्याकरणावर आधारित प्रश्न दिलेले असतात, त्यामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यात उपयोग करा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर पहिला प्रश्न आहे अ, खालील शब्दांचे पाठात आलेले समानार्थी शब्द लिहा. अ आहे वहिनी. वहिनी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे भावजय. दुसरा शब्द आहे कथा. समानार्थी शब्द आहे कहाणी. आघात, घाव, ललाट, कपाळ, त्रास, दुखणं, सकाळ, प्रभात, नवल, आश्चर्य, तोरा, मानी, हात, कर. त्यानंतर आ आहे खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. यामध्ये अ आहे गरम, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो थंड, उजवा, डावा, घट्ट, सैल, दुर्लक्ष, लक्षपूर्वक. ई आहे वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये अ आहे वायफळ चर्चा. वाक्य तयार होते, मीटिंगमध्ये लोक मुख्य मुद्दा सोडून वायफळ चर्चा करीत होते. आ आहे ठसठसणे. वाक्य, काल राणीचे बोट कापल्याने ठसठसत होते. त्यानंतर ई बाळबोध. पोटात गेलेल्या गोळ्यांनी बोट कसे काय बरे होणार अशी लेखिकेला बालपणापासून बाळबोध शंका आहे. त्यानंतर आहे ई जड अंतःकरण. वाक्य तयार होईल, आईवडिलांनी जड अंतःकरणाने राजूला शिक्षणासाठी दूर पाठवले. उ आहे बट्ट्याबोळ. वाक्य तयार होते, बोटाला दुखापत झाल्याने राजूच्या सगळ्या कामाचा बट्ट्याबोळ झाला. त्यानंतर उ आहे हत्तीच्या पावलांनी येणे. वाक्य, आईने हाक मारल्यावर राम हत्तीच्या पावलांनी चालत होता. नंतर ए आहे मुंगीच्या पावलांनी जाणे. वाक्य, श्यामचा ताप मुंगीच्या पावलांनी कमी झाला. आणि ए आहे जायबंदी. वाक्य, सीमेवर लढताना अनेक सैनिक जायबंदी झाले.
त्यानंतर आहे ई, हा नाद सोड, डॉक्टरांना डॉक्टरांचा फोन जोड यासारखे यमक जुळवून खालील वाक्य लिहा. हा नाद सोड, डॉक्टरांचा फोन जोड यासारखे आपल्याला वाक्य खाली दिलेले वाक्य पूर्ण करायचे आहे. तर अ आहे त्याचा खिसा गरम, तर वाक्य होईल त्याचा खिसा गरम, पगाराच्या पहिल्या आठवड्यातच झाला नरम. आ आहे मोडेन पण वाकणार नाही, सत्याची बाजू कधी सोडणार नाही. बोटभर दुखणं
पोटभर दुखणं हातभर करणं.
आणि शेवटचा आहे ई, मनावरचा उतरला ताण, आता नाही होणार हैराण. अशा प्रकारे हे वाक्य आपल्याला पूर्ण करता येतात. त्यानंतर उ आहे हाडबीड यासारखे अवयवावर आधारित जोडशब्द लिहा. हातपाय, पाठपोट, केसबीस, डोळेबिळे, कानगिन, गालबील, नाकतोंड अशा प्रकारचे आपल्याला अवयवावर आधारित जोडशब्द लिहिता येतात. त्यानंतर उ आहे गप्प, हुप्प, टम्म यासारखी जोडाक्षरे लिहा. जसे की गच्च, अख्खी, किल्ला, चिठ्ठी, गुड्डी, अन्ना, गप्प, धम्म. त्यानंतर ए आहे आकृतीत दिल्याप्रमाणे पुढे दिलेल्या शब्दांचे शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. आकृतीत गोळा हा शब्द मध्ये दिला आहे आणि इतर शब्द आहे तोळा, मोळा, सोळा, घोटाळा, मोकळा, भोपळा, ढोकळा, गोपाळा. शेवटचा ळा हा शब्द सगळ्या शब्दामध्ये आलेला आहे. तसेच दिलेल्या शब्दांचे आपल्याला असे अक्षर लिहायचे आहे. तर पहिले अ आहे मात्र. मात्र याचा शब्द येतात मित्र, सत्र, पत्र, गोत्र, नेत्र. दुसरा शब्द आहे बत्ता, त्याचे शब्द येतात सत्ता, भत्ता, अडकित्ता, मालमत्ता. त्यानंतर आहे पळ. पळ शब्दासारखे छळ, मळ, फळ, कळ, नळ. गर्दी या शब्दाचे इतर शब्द आहेत सर्दी, वर्दी, दर्दी, जर्दी. त्यानंतरचा शब्द आहे साडी. साडी या शब्दाचे इतर शब्द माडी, गाडी, खाडी, काडी. त्यानंतर ए आहे बोट याप्रमाणे हात व पोट यावर आधारित वाक्प्रचार व म्हणी लिहा. पहिले आहे बोट. बोटावर लिहून दिला आहे आपल्याला, जसे की तोंडात बोट घालणे, बोट ठेवणे, बोटा एवढा असणे, बोट मोडणे. त्याप्रमाणे आणि हात आणि पोट यावर आपल्याला वाक्प्रचार किंवा म्हणी तयार करायचे आहे. पहिले आपण हातावर आधारित तयार करूया. एक लिहून दिली आहे हात कपाळाला लावणे, हात दाखवणे, हात देणे, हातावर तुरी देणे. त्यानंतर पोट आहे, पोटात गोळा येणे लिहून दिलं आहे. त्यानंतर पोटात शिरणे, पोट, पोटशूळ उठणे, पोटात घेणे. त्यानंतर ओ आहे, हात व हस्त हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. खालील शब्दात हात व हस्त लपलेले आहेत. ते शब्द वाचा व त्यांचे अर्थ समजून घ्या. पहिला शब्द आहे हातोडा, त्याचा अर्थ होतो ठोकण्याचे एक अवजार. दुसरा आहे हातकंगण, हातात घालण्याचे कंगण, त्याला आपण बांगड्यासुद्धा म्हणतो. हातकडी, त्याला शृंखला. हातमोजे, हातात घालावयाचे मोजे. हस्तकला, हाताने निर्मिलेली कला. हातखंडा, नैपुण्य. हस्तरेषा, हातावरील रेषा. हस्ताक्षर, हाताने लिहिलेले अक्षर. हस्तलिखित, हाताने लिहिलेले. हस्तांदोलन, हात मिळवून हलवणे. हस्तगत, मिळवणे. हस्तक्षेप, मध्ये लुडबुड. अशा प्रकारे हात व हस्त हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. त्यामधून तयार झालेले जे इतर शब्द आहेत त्यांचे अर्थ आपण या ठिकाणी लिहिले आहेत. अशा प्रकारे आपण खेळूया शब्दांशी यामधील जे प्रश्न दिले होते ते सर्व प्रश्न पूर्ण केले आहे. आता आहे शोध घेऊया. शोध घेऊया यामध्ये अ आहे, या पाठातील विनोदी वाक्य शोधून लिहा. उत्तर, आता पोटात गेलेल्या गोळ्यांना बोट बरं करायचं की पोट हेही कसं काय समजत असावं. दुसरं वाक्य आहे, कळ लागल्यामुळे आणि बोट वळवायची नसल्यामुळे मी आपली नुसतीच कळवळायची. तिसरं वाक्य आहे, आणखी थोड्या गोळ्यांची फैर झडली. हे आहेत पाठामध्ये आलेले विनोदी वाक्य. आणखी काही वाक्य शोधून आपण लिहू शकतो. त्यानंतर आ आहे, पाठातील बोट या शब्दासाठी आलेली विशेषणे खालील आकृतीत लिहा. बोट या शब्दासाठी आलेली विशेषणे आपण आकृतीत लिहूया. तर ठसठसणारे हे एक विशेषण लिहून दिले आहे. दुसरे विशेषणे आहेत उजवे, उजवे बोट, एकच, एकच बोट आणि टम्म, टम्म बोट अशा प्रकारची ही विशेषणे आहेत. त्यानंतर आहे ई, हत्तीच्या पावलांनी येणे, मुंगीच्या पावलांनी जाणे यासारख्या म्हणी शोधा. तर त्या म्हणी आहेत इकडे आड तिकडे विहीर, आग रामेश्वरी, बंब सोमेश्वरी, आगीतून आला फुफाट्यात पडला. त्यानंतर पुढील वाक्यातील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ते ओळखा व रिकाम्या जागेत लिहा. त्यामध्ये एक आहे आई भाकरी करते, त्यासमोर लिहायचं आहे सकर्मक. दुसरं वाक्य गणेश रस्त्यात पडला, अकर्मक. उद्या दिवाळी आहे, अकर्मक. अनुराधा पत्र लिहिते, सकर्मक. सुरेखाचे डोके दुखते, सकर्मक. गाई झाडाखाली बसल्या, अकर्मक. खालील वाक्ये वाचा व अधोरेखित शब्दांचे निरीक्षण करा.
पहिलं वाक्य आहे, क्रीडांगणावर मुले खेळू लागली. दुसरं वाक्य, मीना पुस्तक वाचत आहे. आणि तिसरं वाक्य आहे, सरिताने सर्व अभ्यास करून आणला. वरील वाक्यामध्ये एकाच वाक्यात दोन क्रियापद दिसतात. त्यातील एक क्रिया वगळली तर पा वाक्य पूर्ण होत नाही, वाक्याचा अर्थ पूर्ण कळत नाही. इतकेच नाही तर काळही कळत नाही. म्हणून वाक्यामध्ये क्रिया कळण्यासाठी दोन क्रियादर्शक शब्द वापरावे लागतात, म्हणजेच जोड क्रियापद वापरावे लागते. अशी जोड क्रियापदे म्हणजे संयुक्त क्रियापदे होय. वाक्यातील क्रिया दाखवणाऱ्या क्रियापदाच्या मूळ रूपापासून तयार झालेले खेळू हे धातुसाधित म्हणजेच कृदंत आहे, तर खेळ ही मूळ क्रिया किंवा धातू आहे. आता खाली मूळ धातू, धातुसाधित आणि संयुक्त क्रियापद दिले आहे. मूळ धातू खेळ, धातुसाधित खेळू आणि संयुक्त क्रियापद खेळू लागला. दुसरा आहे मूळ धातू वाच, धातुसाधित वाचू आणि संयुक्त क्रियापद वाचू लागला. त्यानंतर मूळ धातू आहे कर, धातुसाधित करून आणि संयुक्त क्रियापद करून आणला. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, दिलेल्या शब्दांचे अर्थ लिहा. पहिला शब्द आहे प्लास्टर, दुसरा शब्द आहे क्ष-किरण आणि तिसरा शब्द आहे प्रभाते करदर्शनम. या शब्दांचे अर्थ लिहा. या शब्दांचे अर्थ लिहून आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. अशा प्रकारे वर्ग सहावी विषय मराठी पाठ सतरावा दुखणं बोटभर या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय व्याकरण आपण पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.